बीडचा तपास पूर्ण होईपर्यंत एकही मुंडे सत्तेत नको, संजय राऊत यांची मोठी मागणी. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटले आहेत आणि या प्रकरणानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची उचलबांगडी केली आहे. त्यानंतर नवनीत कॉवत यांची बीडचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या हत्येमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती आणि या घटनेनं बीड जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघालं होतं. त्यातच आता मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड हे या मागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. आता यावरून खासदार संजय राऊत यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आले, त्यावर त्यांनी सविस्तर भाष्य केलं आहे. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव घेत थेट टीका केली आहे.
बीडमध्ये गेल्या वर्षभरामध्ये अडतीस खून झालेले आहेत. ते अडतीस खून आणि त्यांचा कुटुंबाचा आक्रोश दडपण्याचा प्रयत्न. बीडमधल्या गावागावामध्ये लहान पोरं हातात बंदुका घेऊन, हातात बंदुका आणि पिस्तुलं घेऊन जे फोटो येत आहेत, हे कोणाची देणगी आहे? महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्यामध्ये हे चित्र पाहायला मिळत आहे. आणि हे सगळे लोक एकाच गँगचं नाव घेतात. त्यांचा आका कोण आहे, अण्णा कोण आहे, हे कोण आहेत? धनंजय मुंडे यांनी ह्या गुन्हेगारांचा जो सरदार आहे त्याला स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर केलं पाहिजे, तर ते कोणत्याही कटात सामील नाही याच्यावरती विश्वास ठेवता येईल. आम्ही अमुक अमुक माणसाचे शूटर आहोत अशी वीस वीस वर्षाची पोरं मिसरूड न फुटलेली सोशल मीडियावरती येऊन सांगतात. त्यांची भाषा बघा, त्यांचं काय त्यांच्यावर संस्कार आहेत त्या बीडमध्ये. त्याला जबाबदार कोण आहेत? बीडचं नेतृत्व कोण करताय? आम्ही करतोय का? नाही, तुम्हीच करताय. तुम्ही काय पेरताय? जे तुम्ही पेरलंय ते उगवलंय. तुम्ही ठिणगी टाकलेली आहे, त्या आगीत ते चटके तुम्हाला बसणारच आहेत ना. तुम्ही मुळात त्यांना मंत्रिमंडळात घेणं ही चूक होती, कारण तिथे ज्या खुनाचा तपास सुरू आहे किंवा ज्या हत्यांचा तपास सुरू आहे तो जर निष्पक्ष व्हायचा असेल, निष्पक्षपणे व्हायचा असेल, पारदर्शक व्हायचा असेल, तर मी खात्रीनं सांगतो की एकही मुंडे सध्या तपास पूर्ण होईपर्यंत सत्तेत असता कामा नये आणि ही भूमिका त्यांनी स्वतःहून घ्यायला पाहिजे धनंजय मुंडे, तर लोक त्यांच्यावर भविष्यात विश्वास ठेवतील.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.